राज्यभरासह देशभरात लाडक्या श्री गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. घरोघरी लाडक्या बाप्पाचे आगमन झाले असून बाप्पा मोठ्या उत्साहात भाविकांच्या घरी विराजमान झाले आहे. या गणेश उत्सवाच्या निमित्ताने वडगाव पिंगळा सिन्नर येथील चित्रकार प्रदीप भाऊसाहेब शिंदे यांनी मागील वर्षी गणेश उत्सवानिमित्त पिंपळ पानावर अष्टविनायक साकारले होते व ते खूप प्रसिद्ध झाले होते. यावेळी या अवलिया कलाकाराने चक्क बदामावर अष्टविनायकाचे मनमोहक 8 रूपे साकारले आहे. त्यांनी लहानशा बदामावर सुंदर कलाकृती रेखाटली आहे. प्रदीप शिंदे यांनीही गणपती बाप्पाची प्रतिकृती साकारल्याने सध्या त्यांच्या या कलेचे जिल्ह्यात कौतुक होत आहे. गणपती बाप्पाचे असंख्य रूप आहेत. लहान असो की भव्य दिव्य, पण ते तेवढेच मोहक असते. नाशिकमधील कलाकार प्रदीप शिंदे यांनी बदामावर अष्टविनायक बाप्पा साकारले आहेत. शिंदे यांनी एका बदामावर 1 बाय 1 सेंटीमीटर आकाराची गणेशाची 8 रूपांच्या अतिशय सुंदर अशा प्रतिकृती साकारल्या आहे. त्यासाठी त्यांना 4 तास लागले असल्याचे सांगितले जात आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.